आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, atta chakki, air conditioners, air coolers, LED televisions, deep freezers, VG coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar 3. All types of EMI options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी EMI पर.
3 दिवसांपासून हरवलेल्या एका चिमुकलीचा मृतदेह हिललाईन पोलीस ठाण्याच्या मागच्या बाजूला असलेल्या टेकडीवरील झाडीझुडपात अर्धवट जळालेल्या अवस्थेत सापडल्याची खळबळजनक घटना घडली होती. हिललाईन पोलिसांनी मुलीच्या मामाला ताब्यात घेतलाय. या हत्येनंतर आरोपीच्या पत्नीने समोर आली आहे. तिने थेट माझ्या पतीला गुन्ह्यात गोवलं जात असल्याचा आरोप केलाय. उल्हासनगर कॅम्प 5 मध्ये 3 वर्षाची अलिशा मोदी ही कुटुंबासह राहत होती. 3 दिवसांपूर्वी ती हरवल्याची तक्रार कुटुंबियांनी हिललाईन पोलीस ठाण्यात दाखल केली होती. गुरुवारी दुपारी हिललाईन पोलीस ठाण्याच्या मागच्या बाजूला असलेल्या टेकडीवरील झाडीझुडपातून दुर्गंध येत असून अर्धवट जळालेल्या अवस्थेत मृतदेह असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांना मिळाली. त्यांनी तात्काळ पथकासह घटनास्थळी पोहोचत मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी पाठवून दिला होता. संशयावरून मुलीचा मामा जितू मोतीराम नुपे याला अटक केली आहे. मात्र आता जितूची पत्नी समोर आली आहे. आम्ही स्वतः भाचीचा शोध घेत होतो, मात्र पोलिसांनी माझ्या पतीला आरोपी बनवलाय. अलिशा ही दिवसभर माझ्या घरी असायची, तेव्हा कधी जितूने तिला मारलं नाही. माझा पती आरोपी असेल तर शिक्षा द्या, पण आरोपी नसेल तर निर्दोष व्यक्तीला फसवू नका, अशी मागणी जितूच्या पत्नीने केली आहे.
सर, 18 तारीखला काय झालं, 18 तारीखला आम्ही घरात बसून होतो. मी, माझा मिस्टर, माझे लेकरं सर्व आम्ही घरात बसून होते. 9 वाजता किंवा 8:45 वाजता मॅडमचा फोन आला की बाई तुमच्या नणदची मुलगी गायब झाली, पोलीसवाल्यांना फोटो धाडा, त्यांचा एक फोटो हवे. आणि मग आम्ही गेलो, फोटो नाही धाडला त्यापेक्षा आम्हीच गेलो, पटकन पळालो. फोटो माझ्या मुलीने धाडला आणि आम्ही तसंच पळालो पोलीस चौकीमध्ये. पोलीस चौकीमध्ये गेलो, मग माझ्या नणद रडत होती, पळत होती. तिला बोलली काय झालं, पोलीसवाल्यांनी बोलली याची मुलगी मिसिंग झाली, आम्ही हे करतो, आम्ही शोधत आहोत. मग आम्ही रातभर तिला शोधलं, रातभर शोधलं, माझ्या मिस्टरनी, मिनी, माझ्या सासूनी, माझ्या नणदनी, आम्ही रातभर शोधत बसलो तिला. विनस टाकी इथं तिथं रातभर शोधलं. मग आता आम्ही घरी चाललो आलो दुपारी रात्रीनं किती वाजता आलो, 2-3 वाजता घरी आलो. 2-3 घर. दुसऱ्या दिवशी मंगळवारी आम्ही परत शोधलं तिला. मंगळवारी माझा बी मिस्टर कामाला कुठंच नाही चालला, तिला शोध्यामध्ये, तिला शोध्यामध्ये, शोध्यामध्ये झालं.
आणि त्या मंगळ आपल्या याचं बुधवारचं वोटिंग होतं. वोटिंगच्या दिवशी आम्ही कोणी गेलोच नाही तिथं, ना यो गेला ना मी गेलो. आम्ही तुम्हाला लागतं तर तुम्ही तिथं CCTV check करा, काय करा, सर्व करा, प्रयत्न करा, काय बी त्याला हे करायचं सर्व करा. तो तिथंच होता, तिथं होता. मग आम्ही बुधवारी नाही घेऊन उद्या गेलो, 21 तारीखला गेलो.
21 तारीख.
21 तारीखला माझ्या ननदनी मला फोन लावला की वहिनी 4 दिवस झाले माझी मुलगी नाही भेटायला गेली, तुम्ही मीडियावाल्याला बोलवा. मी सर मीडियावाल्याला बोलवायच्या पहिले मी मॅडमकडे गेली, बोलवा इथं पोलीस चौकीमध्ये गेली. मॅडम मी मीडियावाल्याला बोलाव का? मॅडम बोलली की मी इथं नव्हती, मी वर आहे, मुलीला शोधायला गेली. मग मी तिथं पोलीस चौकीमध्येच बसली, पोलीस चौकीमध्ये बसली. मॅडमला मग मॅडमचा फोन आला मैनाला की मैना ये गं, मी वर आहे, मी वर आहे. तर मी पण वर गेली मैना संग. मॅडमनी खाली उतरली, आम्ही वर गेलो. तर मॅडमला मी बोलली, मॅडम का हो 4 दिवस झाले आता लोक मुलगी नाही भेटायला गेली असं तसं. मॅडम बोलली ती खाली उतरलीच नाही, सर्व फुटेजमध्ये चेक केलं, खाली उतरलीच नाही. तर माझ्या डोक्यामध्ये, आमच्या डोक्यामध्ये काय आलं काय नाही आलं. मॅडम इथं गेली पोलीस म्हणते मी तिथं कॅमेरा चेक करतो आणि आम्ही वरती टेकड्यावर गेली. मी ज्या पप्पाला म्हटलं चला आपण वर तिथं घासघूस आहे, काल एवढं सावधान झालं, एवढं घासघूस आहे तिथं, चला म्हटलं आपण तिथं डू. एक तो मुलगा होता सचिन नावाचा ॲटोवाला, तो पण होता, तो पण बोलला चल ताई आपण ढूंढू. आम्ही गेलो तिला ढूंढायला. आता तिथं एवढं मोठे घासघूस आहे, जे तिथं राहते त्यांना माहिती असेल. तो आता तो सचिन गेला इथून, आम्ही चाललो चाललो चाललो, सचिन पुढं जातो तर त्याला भेटी म्हणती अल्लो दाजी दाजी इकडे या, बघा इथं काहीतरी आहे, काहीतरी आहे, काहीतरी आहे. यो पळाला चिंगाट, अरे मी कुठून येऊ कुठून येऊ, दाजी इथून या म्हणे, इथून या. तो पळाला, तो बघता बरोबर साहेब एवढा रडला एवढा रडला की हे काही ना काही आहे. मतलब तिथं त्याला हात नाही लावलं ना, एवढं कधी आपल्या जिंदगीमध्ये बघितलंच नाही. तिथं हात नाही लावला तो रडत आहे तिथं, हे बा आपलीच मुलगी आहे, आपलीच मुलगी आहे की काय आहे काय आहे. आणि बघ बघ मॅडमला फोन लाव, मॅडमला फोन लाव. मी मॅडमला तेव्हाच फोन लावला, मॅडमला फोन लावला, मॅडम म्हटलं लवकर या तुम्ही वर, लवकर या वर. वर गेलो, मॅडम आली वर, 5-10 मिनिटांनी मॅडम वर आली, वर आली. आता मग मी तिथं थोडा हंगामा केला तिथं टेकडीवर की बाबा इथं असंच झालं, आज या पाळ्यात झालं, काल तुमची मुलगी आहे, काल यांची मुलगी आहे, सर्वांच्या मुली कोणाच्याही मुलीबरोबर होत जावं लागते. माझ्या बी मुली आहे, माझ्या 3-3 मुली आहे, हां ही 3 माझ्या मुली आहे, मुलगा आहे, हां. आणि म्हणून मी त्या मॅडमला म्हटलं बघा म्हटलं मॅडम इथं इथं झालं. ते आले वर आलो, मी तिथं केलं 5 नंबरला थोडे झगडे बिगडे केले की बाबा बघा तुमचंच काम असेल, ही कोणाचं तरी काम असेल तुमच्या टेकड्यावरचं, कोणाचं ना कोणाचं काम असेलच असेल, काम असेलच असेल. मी तिथं मला हात पकडून त्या लोकांनी डायरेक्ट कुठं नेलं, चौकीमध्ये, चौकीमध्ये नेलं. कधीच इन्क्वायरी करत बसले, इन्क्वायरी करत बसले, इन्क्वायरी करत बसले, रात्रीचे 3 वाजेपर्यंत इन्क्वायरी करत बसले. हां 2-3 वाजतेपर्यंत इन्क्वायरी करत बसले.
आता जी आहे तीच आहे, मी जी सांगत आहे आतापासून तर परत तिथल्या रोगू मी तीच सांगत आहे की असं असं घडलंय. आता इन्क्वायरी घेत आहे. मग आम्ही सेंटरला गेलो, सेंटरहून आलो, तिथं पंचनामा झाला. अरे बघा, कुठनं त्याच्या मनात पाप असता तो कधीचा पळाला असता, या त्यांनी किंवा मला सांगितलं असतं मी असं असं काही केलं. आ त्यांनी ना मला काही सांगितलं, तिथं त्याला काय टॉर्चर केलं काय नाही टॉर्चर केलं मला काहीच नाही माहिती. मला तर अंदर रूममध्ये बंदच करून ठेवलं. त्याला काय टॉर्चर केलं काही नाही. 1-1.5 घंट्यांनी साहेब आला मोठेवाले, म्हणते इकडे ये ग बघ, म्हणते तुझा नवरा काय म्हणते. मी म्हटलं काय झालं हो, काय बोलत आहे? म्हणते मी मारलं. डायरेक्ट असा बोलू राहिला मी मारलं. अरे बाबा तू नव्हता ना तिथं, तू 18 तारीखला घरी होता, रातभर झोपला होता, तू महिन्यानं फोन केला तेव्हा तू गेला तिथं, तर तू कुठं होता? हा तू कुठं होता मला सांग ना. तर मला माझ्या नवऱ्यासंग बोलून नाही दिलं, हाकलून दिलं. अगर तो गुन्हेगार असेल तर चांगली इन्क्वायरी करा. मी नाही म्हणत की तो गुन्हेगार तुम्ही असेल, तुम्हाला एवढे मोठे पोलीस आहे, तुमच्या हात जोडते, तुमच्या पाया लागते, तुम्ही पुरी प्रयत्न करा. तो गुन्हेगार असेल तर त्याला सजा द्या, पण निर्दोषला सजा नका देऊ, निर्दोषला सजा नका देऊ. तुमच्या हात जोडते, पाया पकडते, त्याला बघा कुठं कोणी असं त्याला बघा, त्याला बघा तुम्ही, तो करतो का, त्याला बोलायला पण नाही येत. अगर करला बी तर तुम्ही बघा, त्याला चांगली इन्क्वायरी करून बघा. तो माणूस तसा आहे का तो बघा कुठच्या भाषेला मारेल का हो? त्याच्या 3-3 मुली आहेत, तो कोणी करेल का हो असं? अगर आमच्या मनामध्ये पाप असतं आम्ही रात दिवस तिथं पडलेलो असतो का? आम्ही पळालो असतो कुठं गेलो असतो? मला माहिती असतं माझ्या नवऱ्याने असं केलं मी पळाली असती ना. मी नाही केलं असतं ना, मग माझ्या नवऱ्याची एवढी सपोर्टिंग नाही घेतली असती. मी त्या भडव्याला फसून दिलं असतं, जा बाबा तू मार तुझ्या भाजीला, तुम्ही मारलं माझ्या 3-3 मारशील. हा आहे का भरोसा मग आता कुणाचा? अगर मारला असेल तर त्याचा भरोसा काय माझ्या मुलीला मारल? मी नाही ना सपोर्ट घेत, तुम्ही पहिले चांगली इन्क्वायरी तर करा. त्याला गुन्हेगार ठरवून ठेवलं ना, तिथून रिपोर्ट आणली ना काय आणलं, बस त्याला गुन्हेगार करून ठेवलं. नका करू, तुमच्या हातपाय जोडतो साहेब, नका जोडू करा. एवढं मारलं त्याला, एवढं मारलेलं मारलं असेल तेव्हा तो खोटा बोलू राहिला ना तू. त्याला मारलंय, खूप मारलंय त्याला, आणि तू घाबरवलंय त्याला, पक्का काहीतरी केलंय म्हणून तो बोलत आहे ना. तो कोण आपल्या भाजीचा इंजाम घेईल? रात दिवसात ती मुली माझ्याच घरात पडलेले राहतात, रात दिवसात येचायला जातात, माझ्याच घरात पडलेले राहतात. रात दिवसात ती मुली माझ्या घरात पडल्या तेव्हा नाही मारलं मामाने. आता ती कोणी नसल्यावर तिथं टेकड्यावर जाऊन मामा मारल का? हा टेकड्यावर जाऊन नाही मारल साहेब. बघा तुम्ही इन्क्वायरी करा साहेब, करा तुम्ही चांगली इन्क्वायरी करा. माझं हेच म्हणणं आहे साहेब, चांगली इन्क्वायरी करा साहेब please.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.